या ठिकाणी चार जुलैपासून ॲडव्होकेट विष्णू ढोले यांचं मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेला आहात, तर काय सांगाल?
आमचे चळवळीतील सहकारी ॲडव्होकेट विष्णू ढोले हे गेल्या दहा दिवसापासून मुस्लिम समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. त्यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्यांना देण्यासाठी आज या ठिकाणी आलो. वास्तविक पाहता मराठा समाजाला जेव्हा दहा टक्के आरक्षण देण्यात आलं त्याच वेळेस मुस्लिम समाजाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण देणं गरजेचं होतं, परंतु जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला बाजूला काढण्यात आलेलं आहे आणि मुस्लिम समाजाचे तरुण मुलं मुली या शिक्षण क्षेत्रामध्ये भरारी मारत आहेत. त्यांची शिक्षणाची वाट कुठेतरी अडवून ठेवण्यासाठी, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी सदरील मुस्लिम समाजाला आरक्षणापासून दूर ठेवलेलं आहे आणि त्यांना मराठा समाजाप्रमाणे दहा टक्के आरक्षण हे या सरकारने दिलं पाहिजे. आणि जर सरकारने जर आरक्षण दिलं नाही तर आगामी निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिम समाज त्यांना आपली ताकद दाखवून देणार आहे.
या ठिकाणी दहा दिवस झाले, जिल्हाधिकारी सुद्धा आलेले नाही, त्या पा-, जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, आमदार कोणी सुद्धा चौकशी भेट देण्यात आले नाही. तर एकंदरीत काय?
नाही नाही खरं पाहायला गेलं तर या उपोषणाची दखल घेऊन जिल्हा पातळीत पातळीवरील प्रशासन या ठिकाणी यायला पाहिजे होतं, ते का आलं नाही माहीत नाही, परंतु प्रशासनाची उदासीनता यामध्ये दिसून येत आहे. मुस्लिम समाजाचा प्रश्नावर उपोषण एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता करत आहे, कदाचित त्यांना हे आवडलेलं नसावं, परंतु या ठिकाणी प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाने या ठिकाणी आज आमचे कार्यकर्ते पावसा पाण्यामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत, जर त्यांच्या काही जीवाला बरं वाईट झालं तर प्रशासन याला जबाबदार राहील असा इशारा मी या ठिकाणी देत आहे. आणि प्रशासनाने तात्काळ गांभीर्याने दखल घेऊन त्यांचा अहवाल शासनाकडे त्यांनी त्वरित पाठवावा आणि या ठिकाणी सन्मानपूर्वक येऊन त्यांना त्यांच्या प्रकृतीची, त्यांच्या मागण्याची गंभीर दखल घ्यावी असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या तमाम मुस्लिम बांधवांनी, तमाम आंबेडकरी समाजाने या उपोषणाला पाठिंबा द्यावा असंही मी जाहीर आवाहन करतो.